कार्यरत आहेत. अभिनय आणि अनेक गोष्टींचा त्यांना अनुभव आहे चित्रपटाशी. त्याचबरोबर गाणं देखील गातात. उत्तम गळा आहे त्यांना. कधी कधी चाली देखील लावतात. अनेक ठिकाणी बक्षिसं मिळालेत. अगदी मला वाटतं 27 तारीखला उद्याच्या त्यांना नाशिक येथे एक पुरस्कार आहे. तर अभिनेता सम्राट. तर म्हणजे आता एकेकाची ओळख करून देणार त्याला खरंच टाळ्या वाजवण्यासारखीच तुम्ही सगळेजण आहात हे तुम्हाला सगळ्यांनाच कळणार आहे. तर आपण रवींद्रची कविता ऐकूया की प्रेमाबद्दल त्याचं मत काय आहे आणि कशा प्रकारे तो भावना पोहोचवतोय त्याच्या.
नमस्कार. पाटलांचं कवी, नाव माझं रवी, अर्थात रवींद्र शंकर पाटील. प्रेम या विषयावर कविता सादर करतोय. विक्रांत सरांना आवडेल असं वाटतंय, कारण की मी प्रेमावर जास्त लिहित नाही. जरी प्रेमळ व्यक्ती असलो मी, तरी प्रेमावर जास्त लिहित नाही, पण एक छोटासा प्रयत्न केला आहे. कवितेचं शीर्षक स्वप्नसुंदरी. काल एक वेगळंच स्वप्न मला पडलं. काल एक वेगळंच स्वप्न मला पडलं, स्वप्नातही नेमकं तुझं दर्शन घडलं. काल एक वेगळंच स्वप्न मला पडलं, स्वप्नातही नेमकं तिचं दर्शन घडलं. मी म्हणालो, स्वप्नातही मला तुझा चेहरा दिसतो. मी म्हणालो, स्वप्नातही मला तुझा चेहरा दिसतो. तेव्हा तिचं वेडं मन मला वेडा ठरवून वेड्यासारखा हसतो. आता तुला माझी सवय झाली आहे, असं तिचं स्पष्ट उत्तर. आता तुला माझी सवय झाली आहे, असं तिचं स्पष्ट उत्तर. आणि उत्तर सापडून सुद्धा माझं मन मात्र निरुत्तर. मग मनसोक्त मला तिच्याशी गप्पा माराव्याशा वाटतात. मग मनसोक्त मला तिच्याशी गप्पा माराव्याशा वाटतात आणि गप्पा मारता मारता टचकन डोळ्यात अश्रू दाटतात. कदाचित कदाचित ते अश्रूसुद्धा माझ्यासारखे तिच्यावर खूप प्रेम करत असतील. कदाचित ते अश्रूसुद्धा माझ्यासारखे तिच्यावर खूप प्रेम करत असतील, त्यामुळेच तिचं सौंदर्य न्याहाळण्यासाठी माझ्या आधी ते बाहेर येत असतील. पण एक मात्र खरं आहे, पण एक मात्र खरं आहे की माझ्या डोळ्यात अश्रू आले की लगेच तिचे डोळे पाणवायचे. पण एक मात्र खरं आहे की माझ्या डोळ्यात अश्रू आले की लगेच तिचे डोळे पाणवायचे आणि तिचे पाणवलेले डोळे पाहून माझे नेमके बोलायचे राहायचे. अखेर ती जाण्याची वेळ येते. अखेर ती जाण्याची वेळ येते आणि माझ्या अश्रूंना ती हाताच्या ओंजळीत घेते. मला दूर होताना पाहून त्या अश्रूंना केविलवाणे पाहते. तिचा चेहरा आता स्वप्नातही असा धुसर धुसर होतो. तिचा चेहरा आता स्वप्नातही असा धुसर धुसर होतो, जेव्हा मी तिच्यापासून थोडा दूर जातो. असं स्वप्न आता नेहमीच मला पडतं. असं स्वप्न नेहमीच मला पडतं आणि त्या स्वप्नात फक्त आणि फक्त तिचं दर्शन घडतं. धन्यवाद.